भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन बीडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झालाय. पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा सत्कार सुद्धा अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय.
परेड मैदानाच्या मैदानावर सन्माननीय मंत्री महोदय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र तथा पालकमंत्री बीड यांच्या शुभ हस्ते हा एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण सोहळा संपन्न होतो आहे. भारतीय भारताचं शान असणारा हा तिरंगा ध्वज मंत्री महोदय नामदार सन्माननीय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र तथा पालकमंत्री बीड हे करत आहेत.
जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या बीड जिल्ह्याचा चेहरामोहरा आपण बदलणार आहोत. नवा विकसित बीड जिल्हा आपल्याला घडवायचा आहे, तो संकल्प आपण आजच्या स्वातंत्र्य दिनी करूया. बीड जिल्ह्यासाठी मागील काही महिन्यात आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर बीडला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. जागा निश्चिती आणि व्यवहार पूर्व व्यवहारता चाचणीसाठी लागणारा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. जिल्ह्याच्या युवकांना तंत्रज्ञानाधारित कौशल्य मिळावं म्हणून सी ट्रिपल I T प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे. टाटा टेक्नॉलॉजी आणि एम I D C यांच्या सहकार्याने जवळपास दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण लवकरच प्रत्यक्षात उतरवणार आहोत. त्याचंही भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये आपण केलं. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्गाचे अडथळे दूर करण्याच्या करता सातत्याने आम्ही प्रशासन सगळेजण बसतोय आणि हा पूर्ण मार्ग पूर्णत्वास नेण्याचा आराखडा आला असून लवकरच यावर रेल्वे धावणार आहे. परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला शैक्षणिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रात जी उल्लेखनीय प्रगती केलेली आहे त्या प्रगतीचं श्रेय शेतकरी, कष्टकरी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, पत्रकार, व्यापारी, उद्योजक, संशोधक, खेळाडू, कलावंत, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, पालक तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्ते त्यांचे कष्ट, योगदान आणि समर्पणाला आहे. देशाच्या जडणघडणीत प्रत्येकाने दिलेल्या योगदानाबद्दल मी सर्व देशवासियांचे कृतज्ञतेने वंदन करतो. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी ज्या माझ्या महाराष्ट्र वीरांनी हौतात्म्य पत्करलं त्या वीरांना देखील मी अभिवादन करतो. मराठवाड्याची भूमी ही संतांची, महंतांची, शूरांची, वीरांची, बुद्धिवंतां बुद्धिवंतांची, कर्तृत्वान सुपुत्रांची भूमी आहे. मराठवाड्याची भूमी ज्ञानवंतांची, प्रज्ञावंतांची, बुद्धिवंतांची, कलावंतांची, कष्टकऱ्यांची भूमी आहे. या भूमीला धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा वारसा आहे. मराठवाड्याला सहजासहजी काही मिळालं नाही. जे काही मिळालं ते आपल्याला संघर्ष करूनच मिळालं. देशाला पंधरा ऑगस्ट दोन एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल तेरा महिने दोन दिवसांनी म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यासाठी सर्वसामान्य जनतेला निजामांच्या सैन्याशी लढावं लागलं, गावागावात आंदोलन करावी लागली, रस्त्यावर उतरून सशस्त्र लढा द्यावा लागला, रक्त देखील सांडावं लागलं. त्या त्यागाचं स्मरण करणं, त्याग करणाऱ्या मुक्ती सैनिकांना वंदन आणि अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य आपण पार पाडूया. मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल बोलत असताना जी नावं प्रामुख्याने आपल्या सर्वांच्या समोर येतात त्यात आदरणीय स्वामी रामानंदजी तीर्थ साहेबांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. स्वामी रामानंद तीर्थ साहेबांनी या मुक्ती संग्रामाचं नेतृत्व